माझ्याकडे कपडे नाही तर
हा मला
ह्याच्याकडे कारणच तयार असतात.
अरे नाही दगड आहे इकडे, नाही बघ ना, हे बाई दगडच नाही तर कसा पकडणार? काहीतरी दगड पाहिजे पकडायला.
नुसतं रड्या रड्या. गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर व्लॉगची सुरुवात होते जंगलातून, कोकणातल्या ओवळीतून, ज ओवळीच्या जंगलातून सुरुवात होते आणि आम्ही चाललेलो आहोत.
ओवे सिंधुदुर्ग.
हळू जरा, इकडचे सगळे प्राणी पक्षी येतील. कोण आले ते
दुसरे प्राणी कोण आलाय?
चाललोय कसालला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इथे मामाकडे आलोय. आमचं सगळं जेवण झालंय. तुम्ही या आधीचा बांगड्याच्या तिकल्याचा व्लॉग बघितला. ते मस्त जेवण जेवलो आणि काम केलं थोडं, साफसफाई वगैरे. आणि आता उद्याची तयारी, उद्याची म्हणजे संध्याकाळची तयारी.
नाही संध्याकाळची, संध्याकाळची
येस, तर संध्याकाळचं थोडंसं सामान आणायला चाललोय आम्ही. संध्याकाळी बनणार आहे चिकन आणि काय चिकन सोबत भात आणि वडे की भाकरी ते नंतर समजणार आहे.
चिकन, चिकन आहे चिकन वडे, वडे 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 वडे.
तर वडे आहेत, तुला माहिती आहे?
मम्मी बोलली ना.
अच्छा, मम्मीने सांगितलं याला. तर आता आम्ही चाललोय चिकन आणायला, थोडंफार भाजीचं सामान आणायला कसाल मार्केटमध्ये. आणि अजून एक काम आहे, ते म्हणजे उद्या चालू होणार आहे साहेबांचं ऑफिस. ओके, तर आम्ही चाललोय सिम कार्ड आणायला, कारण कोकणात work from home from Konkan कसं असतं ते शरद दाखवणार आहे, असा असा फोन करून.
अरे यार ते कशा बोलणं गरजेचं आहे का? नाही वायफाय आहे, नाही नाही वायफाय आहे, वायफाय आहे बाजू.
<laughs> तर वायफाय आहे, पण सेफर साईड आम्ही एक बी एस एन एलचं सिम कार्ड घेतोय, कारण आणि हा असं मागे अशी पूर्ण अशी शेपूट होती, कोणता होता तो मला पण नाही माहिती.
सिम कार्ड घेतो. हो हे पक्षी बघ ना, बाजू मागे पण सिटी सिटी. आणि मी तुम्हाला वाडीचं नाव दाखवतो, थांबा. वाडीचं इथे बोर्ड आहे तो थोडा हे बघा दिसतोय.
हा येस दिसतोय
तरुण मित्रमंडळ मुंबई Ovaliye यांच्या नाही खंद खांद ना परबवाडी मेदगरी मेत मेंतगरी आपले, सॉरी माझा मराठी, आपलं सहर्ष स्वागत करतो.
परबवाडी. हा मेन मेनगिरी
बोईसरसारखे संघर्ष स्वागत करत आहोत.
संघर्ष. एवढा वेळ तुम्ही राजापूरच्या मार्केटमध्ये आम्हाला बघितलं असेल. आता आम्ही चाललेलो आहोत. बोला,
आम्ही नदी पार करून आलेलो आहोत या साईडला.
चला तर आता आम्ही मार्केटमध्ये जातो, तिकडे थोडं सामान घेतो.
Hour later.
तिने सांगितलेले, दाखवलेले तेवढेच बघितले.
आधी आलेली ना कार्याला तेव्हा.
आता बघ, आता बघशील ना? थोडेच व्हिडिओ बघितले, आता बघेल. आम्हाला रिया भेटली आणि आम्ही ट्रिप आणि आमच्याकडे आलाय पाऊस.
आणि तिने मला सिम कार्डचं पण करून दिलं आता. बी एस बिचारी थांबली बिचारी.
सिम कार्ड आम्ही घेतलंय.
आणि कसालवरनं येताना अचानक पाऊस पडायला लागला. सराउंडिंग एकदम भारी झाला होता आणि आम्ही रियाला पिक केलं होतं, कारण की ती बिचारी एस टीसाठी वेट करत होती, तेवढ्यात ती आम्हाला भेटली आणि भारी जर्नी झाली गाडीवरनं. आणि इथे आम्ही चिकन करतो आहे चुलीवरती. तुम्ही बघू शकता कलर, वा वा वा, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. जे व्हेजिटेरियन असेल ते प्लीज हा पार्ट स्किप करा. हा, चुलीवरती चिकन.
एका वेळेस तीन येतात, आमची कढई लहान असल्यामुळे.
हा चालेल, काय काय इश्यू नाही. अरे तुम्हाला गरम नाही होते का इथे?
गरम होतं काय काय मग.
आंघोळ होईल तुमची चांगलीच. आणि इथे बघू शकता आपले गरम गरम कोंबडी वडे तयार झालेत.
The next morning.
आणि लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दोन्ही गायींबद्दल सांगितलं होतं. तर हो, ज्या गायीला पकडलं आहे ना त्या गायीला गळ्याला रशी लागली आहे. तर तो ॲक्च्युली वासरू आहे. ही जी वाईट गाय आहे ना तिचंच पिल्लू आहे तो. तर ते मला नंतर कळालं. आणि हे डॉक्टर आले तर ते इंजेक्शन देत होते तिला.
Two hours later.
तुमच्या अवतारावरून तुम्हाला कळलं असेल आम्ही सगळे मेंबर्स चाललोय नदीवरती कपडे धुवायला, शूट करायला. नदीवर कपडे धुवायला कम शूट करायला. आणि इकडच्या नदीला काय म्हणतात ते आता रिया सांगणार आहे. म्हणजे असं असं आता आम्ही व्हाळावर जातो तर इथे काय आहे, मारकोंडीवरती आम्ही कपडे धुवायला चाललोय.
मारुकंडीवर आहे.
अरे तू चादरगड कपडे दिसत नाही.
तर
अरे चुप, माझा चेहरा बघ आधी.
माझा चेहरा, सगळ्यांचे अवतार इग्नोर करा, कारण आम्ही जस्ट जेवलोय आणि सगळं आवरून आता थोडं काम करायला निघालेलो आहोत. आणि या व्लॉगमध्ये तुम्हाला भुईमुगाचे शेत सुद्धा बघायला मिळणार आहे, जे ऑलमोस्ट अर्ध कापून म्हणजे झालेलं आहे.
तू नाही येत नदीवर? नदीवर नाही येत? नदीवर ये ना.
भुईमुग जे सुके आहेत ते, आणि थोडंफार राहिलंय ते मामा गेलेत करायला, तर आपण ते पण बघूया.
मग तोपर्यंत थोडे थोडे धुवून.
आणि आम्ही कपडे कसे धुतो ते पण बघा तुम्ही.
मम्मी हाय बोल ना आता.
हाय, आम्ही चाललोय आता
नदीवर. आणि
मामी पण तिथेच येतो. एकटं कसं आम्ही नदीवर जाऊ?
अरे आम्ही सर्व चाललोय.
चल मग हे खाली धुवायला.
नक्की कुठे जायचंय?
चल तू आमच्या सोबत.
बाकी तू ये.
त्या ह्याच्यावर शूट केला तुम्ही.
तो मोठा मामा तो काहीच करत नाही, तो इथून इथून फिरतोय बघा, तो मुंबईचा चाकर आणि तो दुसरा आहे तो बिना कपड्याचा तो शेंगा तोडतोय आणि ही त्याची बायको ती शेण शेण काढते शेंग.
आणि आणि जे फिरतायत ना ते इकडे बायको.
मी त्यांची बायको, मी त्यांच्या मागून फिरते.
हे मात्र कट नका करू. लोक असतील जरा व्हिडिओ बघून मग करुणाला आधी करू तू बघ आधी.
तर आमचं ऑलमोस्ट आमचं झालेलं होतं ते शेताचं काम, थोडंफार राहिलेलं, ते पुन्हा मामा मामी करायला आले आणि आम्ही चाललोय पुढच्या कामाला.
रिया हाय बोल. रिया
किती अशी बांधा पडली बारकी बारकी.
पाठीमागं तोंड तर दिसतंय काय?
व्हिडिओ चालू केलाय.
हा
हे कोण धुवायचं तो?
थांब थांब, अरे थांबायचं जरा ना फोटो काढायला. ए तू इकडे परत थांबायचं, तो आता उभं राहायचं. टर्न मार, टर्न मार, आहे इथे. परत परत इथे दगड आहे, ये. अरे बघ कसा करायचं, हे बघ हे बघ,
अरे ते नाही, ते केस नाही का असे पाठी जातात.
ते तसे व्हायला पाहिजे.
पूर्ण नाक असं पूर्ण हे कर. ते उलट करायची काय जरूरत आहे, असं पूर्ण हे बघ.
अरे पण ते मला तसे केस नकोय, पुढून असे केस जायला पाहिजे पाहिजे.
नाक नाक पुढून तशीच जाणार, तशी थोडी जाणार आहे. काय
आणि फायनली ऑफिसचं काम संपवून मी पण आलो नदीमध्ये पोहायला. इथे माझ्या सगळे म्हणजे आपल्या आपल्या घरातले सगळे मंडळी म्हणजे बंटी, मामा, नंतर गौरव, भूमी आणि पप्पा, ॲज वेल एज मावशीचे हजबंड काका, ते पण होते पोहायला. आणि फट्टे मजा आली. फक्त या पाण्यामध्ये मला एक गोष्टीची भीती वाटते, या पाण्यामध्ये ती जी पानमांजर बोलतात ना, मी तुम्हाला फोटो दाखवीन, तर ती आहे. आणि ना ती मी बऱ्याच जणांकडे ऐकली की ती चावते पाया व्हायला, तर त्याची मला फक्त भीती वाटत होती बस. बाकी मला पाण्यामध्ये पोहायला बिलकुल पण भीती नाही वाटते, मजा येते. आणि पप्पा पण खूप वर्षांत पोहले, आता त्यांना जमत नाही वयानुसार.
वन चल
पाण्यामध्ये श्वास पकड.
वन टू थ्री.
वन टू
ए बंट्या गेलाच नाही, बंट्या बाद, बंट्या बाद.
खेळत नाही. आउट.
हा कोण आहे? प्रकाश काका आउट. सेकंड पप्पा आउट.
दोन नाही, दोन शरद दादा.
नाही शरद दादा, शरद दादा.
अरे दगड नाही, हात सटकतो दगड पकडला तर.
ए ह्याच्याकडे कारणच तयार असतात.
अरे नाही दगड आहे इकडे, नाही बघ ना, हे बघ दगडच आहे तर कसा पकडणार? काहीतरी दगड पाहिजे पकडायला,
नुसतं रड्या रड्या,
जास्त उडू नको.
मला भिजवू नको.
होळी खेळताय काय?
आई मला पूर्ण भिजवलं.
ए मला नको, माझ्याकडे कपडे नाही तर.
हा मला नका.
ए
माझ्या अंगाला लागलं.
दगड लागला
धर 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 धर.
कुठे लागला? जा इथे जा मग जराशी. या साईडने जा, या साईडला दगडी कमी आहे.
तिकडे बुळबुळीत आहेत ना दगड.
इथे लागली माती नाही लागली.
बघते मग
ती जराशी लागली तर का नाही ना, ते चालत ते सुकल्यावर जाऊ.
पण झाड ना मग घरी सुकल्यावर झाड
हे चालेल.
अप्पा टॉवेल दे माझा. अरे थांब ना यार.
टॉवेल इथे, टॉवेल इथे.
अरे मी कधीपासून म्हणते भिजायचं नाही का, भिजायचं नाही म्हणून अशी बसते.
हा
गेली कशाला?
अगं फोटो काढायला.
रांग हे रंगपंचमी खेळत होती.
आणि एकदम रडायला लागली लहान मुलासारखी. मला वाटले खरंच रडते काय. लागलं तुझ्या हाताला
हो रे.
हा मग
धन कची. कोणी सांगितलं असं रील बनवायला असं करून? पाणी
आता आमचे कपडे धुवून झाले आणि माझा हावरट नवरा तो एकटाच होता घरी, तर त्याला आठवण आली का उचक्या लागत असतील, कारण आम्ही सगळे आठवण करत होतो. तर आला मागून आणि आम्ही सगळे असे तुम्हाला दिसले आणि मजा पण झाली, ती पण तुम्हाला <laughs> बघायला मिळाली व्हिडिओ.
ऑफिसचं काम चालू होतं, तिथे लाईट गेली होती आज. किती तास लाईट गेलेली?
आता जाऊन पुन्हा अकरा अकरा वाजता
सकाळी अकराला ना, अकरा साडेतीन वाजता लाईट आली. पण मजा आली, इथे पोहायला मजा येते. क्रिकेट खेळणार आहे ते क्रिकेट खेळताना पण दाखव थोडंसं. बघू आता हिने व्हिडिओ काय केला, मला खरंच नाही, खरंच व्हिडिओ केला पूर्ण मोठा.
पूर्ण मोठं काय कपडे कसे धुणार ते दाखवणार काय.
दाखवायचे कपडे कसे धुतात. हा हा हा. आणि आमच्या मागून बैल येतोय तर आम्ही सगळे पळतोय. जो लवकर तो आपल्या पहिले आला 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 तो बघाशी धावत आलेला अंगावरती. चला चला, नाही तर भाई आला आला तो. आपली स्पीड, त्याची स्पीड जास्त आहे आपल्यापेक्षा.
पाय ना बाई.
हा वडाचं झाड.
पाटलं येतं तू बघ.
तो खरं त्याची स्पीड वाढली आहे हो. साईडला एक आपण साईडला उभे राहतो त्याच्यापेक्षा. इथे उभे राहू साईडला, साईडला उभे राहूया. तो बघ त्याची स्पीड बघ, जाऊन दे तिला.
तू हळू ये बाई, पडशील.
तो बघ.
अरे त्यांच्या गळ्यात ते लोटणं घातलंय ना
हा माहित आहे. सी इज्जत में जा, इज्जत मध्ये जा, इज्जत मध्ये जा.
सीधा.
अरे यांचे हे आहेत ना.
आम्ही मित्र आहे, मग तुम्ही कशाला थांबले? तुम्ही तुमची पण फाटली, तुमची पण फाटली ना सगळ्यांची, साईडला आले तुम्ही.
तू साईडला येऊन साईडला आलाय.
मी मगाशी त्याला बघितलं पळताना अंगावरती जोर जोरात.
मी बघ यांच्याबरोबर जाते बघ.
हा हा ते आता ती त्याच्याबरोबर जायचं होतं ना एवढं होतं.
नाही मी यांच्याबरोबर जाते बघ.
कारण ते काका पाठी आहेत ना म्हणून काका.
हा ते हे भारी आहे. फटतीये बाय, फटतीये.
मला असं वाटतं की माझी चप्पल खराब झाली.
कोल्हापुरीत खराब.
हे बघ, अरे
चल नाही नाही तुटली,
नाही ना, हे बघ हे बघ हे बघ, ते बंद कर ना,
नाही तुटली, नाही तुटली, चल नाही तुटली.
दिसते ती.
आणि तिथे मामा बसला एकदम कोपऱ्यात बसलाय व. ते मामी पण आहे. झूम करून दिसेल का? हा दाखवतो. तो बघ कोयतानी दीपक मामा आमचा, हे बघा.
इथून पूर्ण दिसते. आम्ही मगाशीच दाखवलं त्यांना,
आणि इथे मामी आहे. हा चला, दोघं काम करतायत. हे बघा, एक इकडे झाडाच्या हां हां अन फार्स अंग्रेज
आम्ही काल आलेलो पण अनफॉर्च्युनेटली आमचा आमचा मोबाईलचा चार हे नव्हतं चार्जिंग, त्याच्यामुळे काय शूट नाही झालं.
चार्जिंग नव्हतं. आज आहे ट्यूजडे आणि खाली दिसतंय का? अरे दिसतंय ना? ऑफिसचं काम चालू आहे माझं. खाली गप्पा मारतायत मालवणीमध्ये, पण आता गप्प बसले मी. ऑन केला रेकॉर्डिंग. दुपारचे दोन वाजलेत, सकाळी आठ वाजता लॉग इन केलं होतं. मंडेला लाईट जाते इथे, तर अकरा ते साडेतीन लाईटच नव्हती. फॉर्च्युनेटली मी ना कसालला जाऊन बी एस एन एलचा सिम कार्ड घेऊन आला. रिया आहे ना, ती एका प शॉपमध्ये जॉब करते, म्हणजे तिथे मनी ट्रान्सफर म्हणजे ब बँक ट्रान्सफर असतात ते सगळं, शॉ मोबाईल शॉप पण आहे. तिने मला तो सिम कार्ड घेऊन दिला बी एस एन एलचा, आणि त्याच्यामुळे इथे बी एस एन एलचं नेटवर्क पकडतं आणि फोर जीचं नेटवर्क मिळतं, पण ते पण कधी कधी मध्ये मध्ये जातं. तर ठीक आहे, पण आपलं काम हो रहा है भाई आणि बहुत भारी लग रहा है. असं असा काहीतरी व्ह्यू आहे. ह्या वरचे रूम आहेत, ते तुम्हाला मी नंतर कधी ते दाखवेन आरामशीर. पाठ दुखायला लागली म्हणून बोललो जरा उभा राहतो आणि व्लॉग करतो. I hope so तुम्हाला, म्हणजे मी माझ्या परीने जस जेवढं जेवढं जमतं तेवढं तेवढं व्लॉगिंग करतो, जेवढं दाखवता येतं. I know मी भरपूर काही दाखवत नाही, पण जेवढं दाखवतो I hope तुम्हाला आवडत असेल. जर आवडलं तर नक्की एक कमेंट करा. आणि तुम्हाला फणस खूप बरेच फणस लागले. हे बघा, एक एक इकडे आहे, त्याच झाडाला भरपूर फणस आहेत. खाली गेलो ना की तुम्हाला दाखवतो, तिकडे कोपऱ्यात पण आहे बघा, दिसत आहेत का? आणि हा, मी व्हिडिओमध्ये एक सांगून झालं, पण परत एक परत एकदा सांगतो. आम्ही जेव्हा देवबागला गेलो होतो कृतिकाच्या मामाकडे, तर आम्ही खूप वर्षानंतर गेलो होतो आणि ते दोघंच होते बिचारे. आणि मामीचा ना हात फ्रॅक्चर झाला होता ॲक्च्युली, त्यांना ते बेड बेड रिडन होते. तर त्याच्यामध्ये तरी पण मामा आम्हाला बोलत होते की भात डाळ बनवलं, जेवून जा जेवून जा. पण कसं झालं ना, आम्हाला घाई होती, मला स्वतःला घाई होती, मग निघायचं होतं, कारण मला पण रोहितकडे जाऊन परत मामाकडे यायचं होतं. मी मला होता एकच दिवस का झालं, मग मागे माझे बाकीचे दिवस खूप प्लॅन आउट होते, इथे कार्य पण होतं ना, त्याच्यामुळे. नेक्स्ट टाईम जेव्हा जाऊ ना तेव्हा जेवू, नक्की जेवू. माझ्या मामाचं घर कसं वाटलं, गाव कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि मला माहिती नव्हतं की समीर जिजूचं गाव माझ्या मामाच्या गावापासून खूप हार्डली टेन फिफ्टीन मिनिट्स मिनिट दहा पंधरा मिनटंच लागतात पोचायला तिकडे. आणि भारी वाटतं इकडे. आता आम्ही उद्या प्लॅन करतोय, मग मामा मला बोला इथे सिद्धगड असं आहे नाव, मी परत विचारेन ना, सिद्धगड, तर तिथे गणपतीचं मंदिर आहे, तर तिकडे जाऊ आम्ही आणि तुम्हाला दाखवू. आणि मग्गाशी भारीवाला पाऊस पडला, भारीवाला पाऊस पडला यार, एकदम क्लास. माझा अवतार प्लीज इग्नोर करा, कारण की गावी आहे मी. आणि भाई नद इक जसं आपल्या गावी चौक्यात कसं व्हाळ आहे, इथे नदी आहे आणि मजा येते पोहायला, पण थोडंसं डीप आहे. आणि काय होतं माहिती आहे का, जास्त पोहलो ना तर दम लागतो आणि तिथे पाय ठेवायला नाही आहे, तर पाय नाही ठेवला तर डायरेक्ट आतमध्ये. तर फुल त्या एंडपर्यंत नाही गेलो, पण जेवढं मला मला असं वाटतं की मी इथपर्यंत जाऊ शकतो, तिथपर्यंत जाऊ शकतो, तिथपर्यंत मी पोहलो. पण मी आज ट्राय करणार आहे पूर्ण अटेम्प्ट एंडपर्यंत जायचा. कृतिका असेल तर मी नाही करू शकत, ती ओरड ओरडणार. नसेल कोण तर मी नक्कीच करेन अटेम्प्ट. ठीक आहे. तर आता ब्लॉगला सुरुवात केली, आता थोडं काम संपवतो. पाच वाजल्यानंतर आम्ही फिरायला जाणार, परत कसालला जायचं आहे मला जरा. अरे काय मजा येते खरंच कसालला गेला तर. म्हणजे इथे मामाकडे ना खरं सांगू मी खूप कमी यायचो, कारण की मी गावी गेलो ना चौक्यात तर मी कुठेच नाही जायचो. मग आणि जितू यायचा माझा छोटा भाऊ इथे, तर त्याला खूप जास्त ओळख, मलाही ओळखतात पण बरेच जण नाही ओळखत मला. तर आता मी आलो तर बरेच जण ओळखायला लागले. मी काल यूट्यूबवरती म्हणजे इंस्टाग्रामवर स्टोरी पण टाकली, व्हिडिओ पण टाकले, तर आता हळूहळू लोकं ओळखायला लागलेत. आणि मामा माझा, दोन्ही मामा खूप भारी, तिन्ही मामा भारी आहेत ॲक्च्युली, एकदम मामा पण आणि मावशी पण. तर आणि हो अजून एक गोष्ट, आम्ही ही ही जी नदी आहे ना, नदीच्या त्या साईडला गाव आहे, तर तिथे माझी मावशी राहते आणि मावशीचा मस्त मोठं मोठा बंगला आहे. तर मी तुम्हाला दाखवेन तिकडे गेल्यावरती. ठीक आहे. संध्याकाळचा ब्लॉग भारी होईल, म्हणजे हाच ब्लॉग मी कंटिन्यू करेन, भारी होईल. चला थोड्यात भेटतो. आता जस्ट ब्रेक घेतला, ब्रेक परत आलो. ॲक्च्युली मी हापूस आंबा खातोय आणि पाऊस भरला आहे परत एकदा, म्हणजे काम पण चालू आहे विथ वर्क. हा बघा किती भरलं आहे बघा, तिकडे माळ बघा हलतंय. हेच दाखवायचं होतं तुम्हाला. परत काम कंटिन्यू करतो, चला.
आणि मगाशी शरदनी सांगितलेलं की खूप जोरात पाऊस येणार आहे, पावसाने काळोख केलंय. तर मागे सुद्धा तुम्हाला दिसू शकतं की थोडासा पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर दाखवते मी.
होतो ॲक्च्युली इथे पाणी बघ कसं बघ.
आ हा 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 आणि असा हे असं बघता बघता
आणि असा टेरेसवर टेरेसवरती बसता बसता काम करायचं.
<laughs> तर असा पाऊस पडतोय मस्त.
काकांनी ना इथे इथे काकांनी ते शेंगा घातल्या त्या बिचाऱ्याने, बघ ना ते कव्हर केलंय.
कव्हर केलंय. मी तुम्हाला जसं मगाशी दाखवलं तर अं, माझी केस अशी जरा वर आले.
तू किती शेंगा
नाही, मी सकाळचं दाखवलं नाही, मी तुम्हाला दाखवते आता खाली आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा. आम्ही पण सकाळपासून अं, त्या शेंगा तोडण्याचंच काम करत होतो, जे आता थोडंसं थांबवलंय जेवणासाठी. जेवणाचा ब्रेक घेतलाय. लंच झालं की थोडीफार अं, बाकीची भांडीची कामं करून मग पुन्हा करायला बसणार.
लंच झालं का तुझं?
बाकीची कामं झाली का किचनमधली की पुन्हा ते काम करायला बसणार आहे.
सॉरी सॉरी.
आणि सगळेच बसून आम्ही मस्त गप्पा मारत होतो. तर शरद मला विचारतो तुम्ही काय काय गप्पा मारत होतात, मला ऐकायला येत होतं थोडं थोडं, है ना.
मालवणीत गप्पा गजाली मारत होतो ना सगळे बसून,
हा, मजा येत होती जरा. आणि असे सगळे गोल बसलेले आणि शेंगा सोलत होते.
सगळे मामा, एक आजोबा पण आलेले ते ते पण बसले होते.
तेच ऍक्च्युली आम्हाला काय काय गोष्टी सांगत होते त्या आम्ही ऐकत होतो आणि आमचं काम करत होतो. मस्त पाऊस पडतो.
क्या चाहिए यार जिंदगी में, क्या चाहिए? सिर्फ थोड़ा नेट चाहिए और वाईफाई चलता चल. अभी लाईट गया, लाईट गेली, पण माझ्या फोनला कनेक्ट झाला बरं ना. तिकडे वायफाय स्विच ऑफ झालाय, डिस्कनेक्ट झालाय.
पण ठीक आहे, काम काम चल रहा है अपना, काम काम रुका नहीं है ना, काम रुकना नहीं चाहिए.
तर ह्याला असं वर्क फ्रॉम होम एन्जॉय करू देत. तर मी चालली आता खाली. मी दाखवते तुम्हाला एक मिनिट, कारण ह्याला मला फोन द्यावा लागेल.
जास्त लांब गेली तर माझा नेटवर्क नाही ना रे मॅडम, माझा फोनला फोनला कनेक्टेड आहे.
नाही, इथेच गेली आहे, इथेच आहे. मी इथूनच दाखवते तुम्हाला, एक मिनिट. अं, दाखवते आता. मगाशी आम्ही सगळेच बसलेलो, मम्मी पप्पा मामी मी मामा सगळेच आम्ही हे सगळं सोलायला बसलेलो. आणि हे तुम्हाला दिसतंय, हा हे बघा, ह्या अशा शेंगा सोलायच्या आहेत. याच्यामध्ये हे कचरा हा बाहेर निघतो, तो नंतर मग मग एकत्र करून अं, जाळला जातो. तर आता हे एवढं अजून बाकी आहे काम. याच्याहून अर्ध्यापेक्षा जास्त अजून शेतात आहे जे तोडायचंय आणि त्याच्या आधीच पाऊस पडला. आणि मगाशी मी गेली होती भेंडी तोडून आणायला, तर आज जी मी आम्ही भेंडीची भाजी खाल्ली ना, ती त्या मळ्यातली अशी ताजी भेंडी जी तोडून आणली आम्ही स्वतः, त्याची भाजी खाल्ली. आणि मी फोन नेला नव्हता कारण तेव्हा पण असा पाऊस पडत होता थोडा थोडा, त्यामुळे मला काय ते दाखवता नाही आलं तुम्हाला. कशी वाटली भे भाजी, कशी होती?
छान आहे गावठी भाजी, मस्त मस्त.
मस्त होती एकदम. अशी कोयत्याने कापली आणि भेंडी ती काढून आणली आणि त्याची भाजी केली मस्त.
पण ती बघितली मी ऍक्च्युली, थोडा व्हिडिओ केला पाहिजे होता, पण फोन माझ्याकडे होता ना.
ठीक आहे, आम्ही संध्याकाळी त्या साईडला गेलो तर तुम्हाला नक्कीच दाखवू.
तिथे चवळीची ती शेंग काय ते चवळी चवळी
हा तिथेच, तिथून आम्ही चवळीची पालेभाजी आणि लाल माठ जी होती ती सुद्धा घेऊन आलोय, तर ती संध्याकाळला करणार आहोत.
सगळं मिळतं ना.
आता शरदला काम करू दे, मी जाते.
जस्ट ऑफिसचं काम संपलंय आणि जस्ट उभा राहिलोय आणि जास्तच जोरात तुफान आलाय, लाईट पण गेली आहे बाहेर जोरात. तिकडे ते त्या साईडला हे माझं बोट दिसतंय ना, त्या साईडला नदी आहे. मी आज प्लॅन केलेला की पाच वाजल्यानंतर क्रिकेट खेळणार आहे, पण तसं काही होणार नाहीये कारण की खेळताच येणार नाहीये. आम्ही प्लॅन केलेला की नदीवर जायचं पाऊस पडताना, पण हा खूप जास्तच जोरात पडतोय, तर आता तो पण कॅन्सल झालाय. <laughs> आता पुढे माहित नाही का, मावशीकडे पण जायचं होतं, ते पण आता माहिती नाही. पाऊस जर थांबला, याचा याचा अवतार बघून तर वाटत नाही हा थांबणार आहे. आणि लाईट पण गेली, काम पण संपलंय. आता पुढचं बघू काय करायचंय, करतो. बाबा बाबा वीज कडकडते. चला. आणि आपला बॉडीगार्ड काय काय आलं बाय, काय आलं कार्टून हो, काय आलं काय आलं? हा खायला भूक लागली. <laughs>
जरा गेले ते काय काय माहिती ते ठेवलं ना.
बाबू वीज कडकडली. डाम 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 डाम. नाही काय नाही, चले बस.
अच्छा, घोसला माऊस आणि रॅटला उंडी, समजलं? आता समजलं मला. अच्छा, ऐसा स्कैम है, ये समझ में आया मेरे को. ठाण्याला कुठे राहायचे तुम्ही? ठाण्याला राहायचे कुठे? हा? कुठे?
बिगी बाउल काय काय म्हणतात, मिकी माऊस.
अरे नाही ग बाबा.
चॅलेंज चालू तर इथं खरं असतं तर मी काय माहिती, मला काय माहिती तुम्ही किती टाकले.
सोड आता.
तुम्ही तुमच्या टाकल्यावर बोलता.
तुला येत नाही खेळायला, सोड.
दोन चार दुर्री.
अरे चार खेळ.
जुगारी लोक, जुगारी लोक, जुगारी लोक.
एक दुर्री.
काही पण हा.
एक दुरी.
किती आले शेंगा सोडून झाल्या?
चॅलेंज.
अरे कंपनी खोलतील शेंग्याची.
अरे हा, तू चार डोऱ्या टाकल्या ना? मी तीन ऐकल्या.
चालला ना त्यांनी. काय बोलली?
काय?